एकीकडे झाडे वाचवा झाडे जगवा ही शासनाची मोहीम सुरू असताना त्या मोहिमेला तिलांजली देत शेजारील शेतकऱ्याच्या डोळ्यावरील हिरव्यागार निंबाच्या झाडांची खुलेआम कत्तल करण्यात येत असल्याचा प्रकार अचलपूर तालुक्यातील बडेगाव येथे समोर आला आहे. या प्रकरणी वनविभाग व पोलिसांमध्ये तक्रार करण्यात आली असून आता वनविभाग गुन्हे दाखल करणार असल्याचे समजते. प्राप्त माहितीनुसार बडेगाव येथील प्रवीण विनायकराव मोरे यांचे मौजा बडेगाव गट नंबर 205 हे त्यांच्या ताब्यात असलेल्या शेताच्या धुऱ्यावरील निंबाची हिरवीगार झाडे तोडण्याचा सपाटा गेल्या एक वर्षापासून तेथीलच दीपक जोड यांनी लावला आहे. एवढेच नव्हे तर यावर्षीही जोडांनी प्रवीण भोरे यांच्या धुऱ्यावरील निंबाची झाडे तोडून तेथे 45 फूट लांब नाली खोदून काढली. तोडण्यात आलेली निंबाची झाडे ही 15 ते 20 वर्षाची असल्याचे तक्रारीत म्हटले आहे. तसेच ही झाडे तोडताना जोड यांनी कसलाही परवाना घेतला नाही व झाडे तोडताना त्यांना विचारणा केली असता भोरे यांच्या कामावरील मजूर सुदान चव्हाण याला शिवीगाळ करून मारहाणही करण्यात आली. तसेच दीपक जोड यांनी भोरे यांना जीवे मारण्याच्या धमक्याही दिल्या. या प्रकरणी वन विभाग व पोलिसांमध्ये तक्रार दिल्यानंतर वनपरिक्षेत्र अधिकारी प्रदीप भड व वनपाल उमक यांच्या आदेशावरून सोमवारी वन विभागाचे बनारसे व मातकर या अधिकाऱ्यांनी बळेगाव येथे जाऊन घटनास्थळाचा पंचनामा केला असता त्यांना 3 निंबाची झाडे तोडण्यात आल्याचे आढळून आले. त्यामुळे आता दीपक जोड यांच्यावर वन अधिनियमाअंतर्गत गुन्हे दाखल होण्याची शक्यता वाढली आहे. नितीन दुर्बुडे, Vidarbha news, PATHROT.